मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत दिले जाणारे यापुढील हप्ते मिळवण्यासाठी राज्याच्या माध्यमातून ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करावी अशी काल झालेल्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व महिला विका बालविकास मंत्री अदिति तटकरे यांच्या माध्यमातून महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याची शेवटची तारीखसुद्धा निश्चित करण्यात आलेली आहे. त्यामध्ये आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या अंतर्गत लाभार्थ्यांनी मुदत कालावधीमध्ये के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करावी अशी महिला व बालविकास मंत्री अदिति तटकरे यांच्या माध्यमातून ही माहिती सांगण्यात आली. आणि काल झालेले म्हणजेच अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी ही एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. त्यामध्ये मुख्यमंत्र्याचा समावेश, उपमुख्यमंत्र्याचा समावेश आणि अदिति तटकरे मॅडमचा समावेश होता. यामध्ये आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी लाभार्थ्यांना नियमित आर्थिक लाभ मिळावा याकरिता राज्याच्या माध्यमातून ladki bahin dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर ई के वाय सीची प्रक्रिया अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरुवात करण्यात आली आणि त्यामध्ये दोन महिन्याचा कालावधी देण्यात आला आहे आणि दोन महिन्याच्या कालावधीकरिता उपलब्ध करण्यात आली ही के वाय सी ची प्रक्रिया आतापर्यंत अत्यंत सोपी व सुलभ असून आतापर्यंत अनेक जणांनी ही लाभार्थ लाभार्थ्यांची ई के वाय सीची प्रक्रिया अत्यंत यशस्वीपणे पूर्ण केलेली आहे आणि इतर लाभार्थ्यांनीही ही प्रक्रिया पूर्ण करावी असे आवाहन महिला व बालविकास मंत्री अदिति तटकरे यांनी केलेले आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना विविध येणाऱ्या अडचणीवर यामध्ये सोल्युशन करण्यात आलेले आहे. आता ई के वाय सीची प्रक्रिया येणाऱ्या समस्यावर उपाययोजना आज मंत्रालयाच्या बैठकीमध्ये करण्यात आलेले आहेत आणि यांचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी त्या बोलत होत्या की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये येणाऱ्या समस्यावर उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर मंत्री अदिति तटकरे म्हणाल्या की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थ्यांना ई के वाय सी करण्याच्या माध्यमातून आधार प्र प्रमाणीकरण केले जात आहे. ही प्रक्रिया अतिशय सोपी व सुलभ असून महिला स्वतःच्या मोबाईलवरून देखील ही प्रक्रिया आता पूर्ण करू शकतील आणि अतिशय कमी वेळामध्ये ही प्रक्रिया पूर्ण करू शकतील. ज्यांनी अद्याप देखील ई के वाय सी पूर्ण केलेली नाही त्यांनी पुढील अठरा नोव्हेंबरपर्यंत ही ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करावी आणि पुढील येणाऱ्या जे काही ला लाभ आहे, पुढील येणाऱ्या हप्त्यांचा आर्थिक लाभ आहे तो मिळवून घ्यावा असे आवाहन अदिति तटकरे यांच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती अवश्य उपयोग पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच माहिती. तोपर्यंत तुमची व तुमच्या जवळच्या माणसाची काळजी घ्या आणि महत्त्वाचं म्हणजे अठरा नोव्हेंबरच्या आतमध्ये ही ई के वाय सीची लाडकी बहीण योजनेची ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी आणि पुढील हप्त्यांचे लाभ मिळवून घ्यावा. धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती. तोपर्यंत तुमची व